नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय उडदाच्या डाळीच्या पापडाची चटणी. खमंग होते, आठ ते दहा दिवस आरामात टिकते आणि बनवायला अगदी सोपी आहे. तुम्ही जर प्रवासात कुठं जात असाल तर अशा पद्धतीने चटणी तुम्ही बनवून नेऊ शकता. आधी सुक्या मिरच्याची चटणी वाटून घेऊयात. चटणी वाटण्यासाठी मी इथं मिक्सरच्या पॉटमध्ये आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या टाकल्यात, चार वाळलेल्या मिरच्या टाकल्यात लाल, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकले. पाणी न टाकता वाटून घ्यायचं. अशा पद्धतीने वाटून घ्यायचं. जाडच ठेवायचं आहे आपल्याला, खूप बारीक नाही करायचं. गॅसवर तेल गरम करायला ठेवलं कढईमध्ये. तेल हलकं गरम झाल्यानंतर पापड टाकायचा आणि पापड तळताना खूप कडकडीत तेल गरम नाही करायचं, नाही तर पापड लगेचच लाल होतात. अशाच पद्धतीने आठ ते दहा पापड तळून घ्यायचे. उडदाच्या डाळीचे पापड कसे बनवायचे हाही व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तो नक्की बघा. तुम्ही पापडाची चटणी कशी बनवता हे कमेंट करून नक्की सांगा. असे बघा पापड तळून घेतलेत मी, दहा पापड तळून घेतलेत आणि हे सगळे पापड आपल्याला चुरा करून घ्यायचे आहेत. खूप बारीक चुरा नाही करायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने जाडसर असा पापडांचा चुरा करून घ्यायचा. कढईमध्ये एक टेबलस्पून तेल टाकायचं. तेल गरम झाल्यानंतर एक चम्मच जिरं टाकायचं. वाटलेली चटणी टाकायची. चटणी छान अशी खरपूस भाजून घ्यायची आपल्याला. स्लो गॅसवर दोन मिनिटं भाजून घ्यायची छान. तेलामध्ये अशा पद्धतीने परतून घ्यायची. चुरा केलेले पापड टाकायचे. चवीपुरतं मीठ टाकायचं. मी तर पाव चम्मच मीठ टाकले. पापडांमध्ये आधीच मीठ असते तर मीठ थोडं कमीच टाकायचं. छान असं स्लो गॅसवर परतून घ्यायचं, अगदी छान मिक्स होईपर्यंत. बघू शकता तुम्ही सगळं छान असं मिक्स झालेलं आहे. गॅस बंद करायचा आणि चटणी थंड होऊ द्यायची. थंड झाल्यानंतर बघा अशी डब्यामध्ये भरून ठेवायची. हवाबंद डब्यामध्ये ठेवाल तर आठ ते दहा दिवस आरामात टिकते आणि खायला खूप छान लागते. तुम्ही नक्की बनवून बघा अशा पद्धतीने. आणि तुम्ही अशी कधी बनवून खाल्लीत का हेही कमेंट करून सांगा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच भरभरून सपोर्ट करत राहा. Thank you.